आणि आज काय आहे की अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे संविधान आणि लोकशाही टिकावी यासाठी आपल्याला भाजपच्या विरोधात लढावंच लागेल. आणि एक चांगली गोष्ट आहे की प्रकाश आंबेडकर साहेब यंदा महाविकास आघाडीबरोबर भक्कमपणे राहतील आणि बीजेपीला महाराष्ट्रातून सत्तेच्या बाहेर ठेवतील. मला वाटत नाही की तिथं त्यांनी मागितलं असेल, द्यायला काय हरकत आहे, पण शेवटी तो पक्षप्रमुखांचा निर्णय असतो आणि फक्त पत्र देऊन ते जर जे काही सीट लढायला तयार आहेत, नाहीतर महाविकास आघाडी म्हणून ज्या सीटवर ते निवडून येतील, जी सीट ते घ्यायला तयार असतील तर काही हरकत नाही असं मला तरी वाटतं. सत्ता लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी असते. आज दादा असतील, सर्व नेते हे सत्तेत आहेत. शेतकरी, कष्टकरी, युवा वर्ग यांना अडचणी आहेत, त्या सोडवाव्यात. भाषणामध्ये लोकांच्या हितासाठी आणि हिताचं कुठेतरी बोलावं अशी लोकांची अपेक्षा आहे. सत्तेत असताना सुद्धा विरोधकावर फक्त आपण टीका करणार असो तर लोकांना पटत नाही. बीजेपीचं कसं असतं की बीजेपी फक्त बीजेपी या चिन्हाचा आणि पक्षाचा विचार करते, मित्र पक्षाचा कुठेही तिथं ते विचार करत नाही. आणि टप्प्याटप्प्याने जशी एखाद्या मित्र पक्षाची मदत ही आपल्याला लागत नाही, तसं त्या पक्षाला संपवण्याची प्रथा सुद्धा बीजेपीमध्ये आहे. बिबट्याने कुठेही जीवहानी करू नये याची दक्षता सुद्धा घेण्याची जरूरत आहे. पण कुठल्याही पक्षामध्ये नेतेच आज विचार सोडून पळून जायला लागले तर बिबट्याचं काय झालं?
नाही.
एक तर बिबट्या पळून जाव जाऊ नये याची पण दक्षता घेण्याची जरूरत आहे. त्यामुळे जो पिंजरा आहे तो सुद्धा चांगला होता नव्हता, का बिबट्या पळून गेला ते कुठेतरी बघून घ्यावं लागेल. आणि कुठेही जीवहानी होऊ नये याची काय दक्षता घेण्याची जरूरत. पण चेष्टेतच बोलायचं झालं तर बिबट्याची काय अपेक्षा होती हे सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे होते. कदाचित तिथं त्या ठिकाणी राहणं हे त्याला योग्य वाटलं नसावं म्हणून बाहेर तो कुठेतरी गेला असावा असं आपल्याला म्हणावं लागेल. बारामतीमध्ये जेव्हा पवार साहेब व्यासपीठावर आले, ज्या पद्धतीने युवा पिढीने आणि विद्यार्थ्यांनी साहेबांचं स्वागत केलं, तो व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक आमदारांच्या मनामध्ये आता शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यातले बरेच जण कदाचित बीजेपीकडे तिकीट मागण्याची शक्यता आहे आणि बहुतांश चांगल्या विचाराचे दबाव तंत्राने तिकडून गेलेले जे काही आमदार असतील तर परत एकदा पवार साहेबांकडे येण्याची शक्यता आहे. त्यांना जर कोणी धमकी देत असेल तर त्याची शहानिशा केली जाते. माझं एक मत आहे की या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, नगरमध्ये गुंडांचा वापर हा सामान्य लोकांना धमकी देण्यासाठी केला जातोय. याच्यावर तुम्ही एस आय टी करणार आहात का? याच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? का नेत्याला अडचण आली, नेत्यांवर कुणी बोलवलं तर तुम्ही एस आय टी आणि त्याच्यावर कारवाई करता, सोशल मीडिया असू नाही तर कुठल्याही माध्यम असू. तर मग माझं एक मत आहे की लोकसभेसाठी मोठ्या पद्धतीने गुंडांचा वापर हा केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात गुंडांना आज जेलमधून सोडलं सोडवलं जातंय, याच्यावर कारवाई करणार आहे का, हा माझा मुख्य प्रश्न आहे.